खाली बघ, लग्न झाल्यापासून बघती मोडकेसे घर. मावशी, ती बी भूकंपाच्या आधी ढासळलं. मोडकेसे घर आणि तुटकेचं छप्पर. मी म्हणती भादव्याच्या महिन्यात घरात गण गौराई बसेन म्हणलं, ह्यांच्या काय डोंबल्यावर बसू आहे. घरात साधा देवाला देवघर नाही, मला दादला.
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, हिला नवरा नको बाई. दादला नको बाई, मला नवरा नको बाई. दादला नको ग बाई, हिला नवरा नको बाई.
मावशी, घरी मात्र जोंधळ्याची भाकर, आंबाड्याची भाजी, वरी तेलाची धार सुद्धा नाही हवं. ही साडी सुद्धा आमच्या बाबांनी दिली म्हणून मावशी मी कुठं चार माणसात तर आली. नाहीतर लग्न झाल्यापासून घरी गावाला बसते, तोंडाकडे बघा, मुडद्याला लाज वाटत नाही. आणि लग्नात एक माणूस पटका तरी मनी बांधायचा होता की केव्हा एक लग्नात साडी घेतली, रोज तीच पिळावी, तीच नेसावी, तीच पिळावी, तीच नेसावी. मावशी ह्यांच्या त्रासात त्रासात, अहो मावशी ह्यांच्या त्रासात त्रासात मावशी मी 4 वर्षात आंघोळ सुद्धा केली नाही.
मग काय करते?
रोज आंघोळीच्या चार चार गोळ्या घेते.
होय.
बघा किती कुमार दिसतात.
एकच नंबर.
यांचा ओठ जरी पेला तर 1.5 किलो निघतो बाहेर.
कमीच निघतो.
बघा त्यांच्या तोंडाकडे बघून आमच्या लग्नाला किती आमच्या लग्नाला का नाही, जवळजवळ 375 वर्ष झाले.
किती वर्ष झाली? हा.
दिवसेंदिवस मी म्हाताऱ्याची तरणी होऊ लागली, त्यांचा लागलाय कंदील भडकायला. फाटकेच लुगडे तुटकीच चोळी, टाका घालीन म्हणलं शिवायला द्वारा, नाही मला नाद लावलं.
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, हिला नवरा नको बाई.
कृष्णा महाराज शिंदे. हा, गाव ओडी, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. जगात जर्मनी आणि भारतात परभणी. त्यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. मंडळ सदैव तुमच्या येऊ द्या, तिरीमार्गी पंढरपूर येऊ द्या. मला तेवढ्या लांब यायचं म्हणलं जरा टॅक्स लागते हो. चला. हा मावशी, मी जर कुठे चार आयात गेली तर बायकांनी म्हणायचं, ताईसाहेब नाव घ्या, ताईसाहेब नाव घ्या, ताईसाहेब नाव घ्या. मुर्द्याचं नाव सुद्धा घे वाटत नव्हतं मावशी, पण आता तुमच्या दिंडीत आली या. सर्व आमच्या बसलेल्या महिला मंडळाचा मान राखते, सर्व आमच्या माता माऊल्यांचा मान राखते. ह्यांचं नाव इथंच नाव घेते, ह्यांना इथं सोड चिठ्ठी, घटस्फोट. श्रीकृष्ण शिंदे, लहुळ, लहुळ इथलं माझं गावात. ओके, धन्यवाद. त्यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. हा, बाय. हा.
ते उगा असं गप्पा चालायच्या. जरा हळू न बोला म्हणा, हा. इकडे विक्षेप नका करू. पुन्हा जाताना पप्पी देते पुन्हा. बोलू नका. हा, हा, हळू, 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 हळू. काम जरा पुन्हा आहे जरा. हा. चला, बायकांनी म्हणायचं, ताई साहेब नाव घ्या. मुडद्याचं नाव सुद्धा घे वाटत नव्हतं, पण मावशीचा मान राखते, ह्यांचं नाव इथं नाव घेते. ऐका, नाव घेऊ का मावशी?
घ्या, घ्या.
घेऊ का नाव? ऐका, नाव घेते. रामभाऊ बरोबर पिक्चर बघाय गेले सायको, रामभाऊ बरोबर पिक्चर बघाय गेले सायको, आणि श्यामरावांचं नाव घेते, गणपतरावांची बायको.
ए, आणखीन एक घे ना.
काय म्हणला?
आणखीन एक घे.
तुझे मित्र आहेत का ते?
होय.
हा, तरी वाटलं मुडद्या तुझ्या कलरवरून. तुझ्या भावकी दिसते. ऐका नाव घेते, ऐका नाव घेते. परवा झाला मावशी वटपौर्णिमा, परवा झाली वटपौर्णिमा. आता 2 दिवसावर आला आषाढी वारीचा सण. परवा झाली वटपौर्णिमा, उद्या आहे आषाढी एकादशीचा सण. समस्त वारकरी मंडळ तुमच्यासाठी काय पण.
क्या बात है, क्या बात है. आणखीन एक घे.
आणखीन एक. खाली बसून चांगला चेकाळलाय. मुंबईला पडला पाऊस, त्यात पंढरपुरात आला सडाका. मुंबईला पडला पाऊस, त्यात इसबावीला आला सडाका. आमच्या कारभाऱ्याला उठला मर्यायचा तडाखा. 2020 झाला, IPL मधलं नाव घेते आई.
हा.
विराटच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, रोहित शर्माच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, आमच्या आचार्याचं नाव घेते चार गडी राखून. सुरतीचे मोती, सुरतीचे मोती गुणधाम सोने, या राज्यात नाही. सगळे आईबाई म्हणतात, बाई चांगली धंदा करत दिसते. आमच्या दिंडीत आली, आमच्या दिंडीतला केला खाली बघ. आणि खुशाल म्हणते नवराचं नको. पण मावशी, तुम्हाला ठाऊक असेल किंवा नसेल, पण मला सोन्यासारखे 17-18 लेकरं झाली आहो. कुठे गेला? चंदूभाऊ काळे, नुरा आणि आचारी यांच्या दोघांकडून सुद्धा 101, 101 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. कसा मावशी बाबाईच्या खोडावर बसल्या आणि बसला. जणू काय छोट्या हाती. कसा आहे शत्रुघ्न सिन्हा? त्या सोहळ्यामध्ये कसा आहे मावशी खोबऱ्याचा गुंड? कसा आहे गुलाबजाम?
एकच नंबर.
कसा आहे बाबा दूध पंढरीचा पेढा? हात काढ. चान्स मारून घेतो वेळ.
पिंट्या, मी तुला पिंट्या म्हणलं का नाही, तो म्हणायचं मला आव ग मम्मी.
अगं मम्मी.
तर काय म्हणायचं?
अगं मम्मी.
जड लागेल. कुठल्या गिरणीचं पीठ खातोय काय माहिती. पिंट्या, आव ग मम्मी मान.
अगं मम्मी.
त्यो ग आत्या, ग आत्या, चष्मेवाली आत्या. आत्या कशी? आत्या, आत्याला टाटा कर, टाटा कर, टाटा कर. कसा खुश होतोय, कसा खुश होतोय बाप दे. हा, तिचं वय किती असेल आता? शिक झालाय सव्वा महिना. मावशी, बारस सुद्धा घातलं नाही का? घालायचं.
घाल की.
पहिल्या दिवशी फिल्मा दरबारी आला जन्माला.
ए आला जन्माला बाळ स्वरूप, आला जन्माला बाळ स्वरूप, बाळाला तुया अशोक राज तुझा
मला वाटलं घाबरून बोललं की. कळीला आलाय काना माझा, कळीला आलाय काना माझा, रडतया मुळू मुळू. नादीला वाया बाळाला यशोदा पाळणा हलवी ती हळू हळू.
या बाळाला यशोदा पाळणा हलवीती हळूहळू, नादी लावा या बाळाला यशोदा पाळणा हलवीती हळूहळू. ए खळीला आलाय काना माझा, खळीला आलाय, खळीला आलाय काना माझा, नादी लावा या बाळाला, बाळाला लावाया लावाया लावाया, नादी लावा या बाळाला यशोदा पाळणा हलवीती हळू हळू, नादी लावा या बाळाला यशोदा पाळणा हलवीती हळूहळू, नादी लावा या बाळाला यशोदा पाळणा हलवीती हळूहळू.
कळीला येता कृष्ण माझा म्हणती यशोदा काय, कळीला येता कृष्ण माझा म्हणती यशोदा काय, त्याला म्हणती यशोदा काय, माझं बबड हाय, माझं सोनं हाय, माझं पान हाय.
बरोबर माझं चकुल हाय, माझं बबड हाय, माझं पान हाय, माझं सोनं हाय. हे खळीला येता काना माझा यशोदा म्हणते काय, खळीला येता काना माझा यशोदा म्हणते काय, त्याला म्हणते यशोदा काय, माझं छकुल हाय, माझं बबड हाय, माझं पान हाय,
पुढल्या वर्षी जर नाही बरं वाढलं तर पुन्हा बघ. चला.
तोंड दिसलं पाहिजे रे या.
गजानन शिंदे यांच्याकडून 51 रुपयाचं बक्षीस, धन्यवाद. उद्धव.